Raigad सम्राट अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार 6,000 ते 10,000 रुपये तर उपसरपंचांना 2,000 ते 4,000 रुपयेपर्यंतचं दरमहा मानधन मिळणार आहे. सध्या सरपंचांना 3,000पासून ते 5,000 रुपयांपर्यंतचं मानधन मिळतं, तर उपसरपंचांना दरमहा 1,000 ते 2,000 रुपयांपर्यंतचं मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील 28,813 ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा मोठा लाभ मिळणार आहे.